मोबाईल व्हॅनद्वारे कर्करोग तपासणीचा अभिनव उपक्रम. निमगावजाळी येथे मोफत कर्करोग तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. आरोग्य विभागाचा उपक्रम, संशयित रुग्णांची मोफत तपासणी. मुख, स्तन, गर्भाशय कर्करोग तपासणीस ग्रामस्थांचा प्रतिसाद. संशयित रुग्ण जिल्हा रुग्णालयात पाठवले. महाराष्ट्र शासनाच्या राष्ट्रीय संसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमात प्राथमिक आरोग्य केंद्र निमगावजाळी येथे मोफत कर्करोग तपासणी शिबिर घेण्यात आले. शासनाच्या कर्करोग तपासणी मोबाईल व्हॅनच्या सहाय्याने मुख, स्तन, गर्भाशय कर्करोगाची तपासणी करण्यात आली. संशयित रुग्णांना पुढील तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. या शिबिरात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर छाया लोहारे व दंतचिकित्सक डॉक्टर यास्मिन शेख यांनी तपासण्या केल्या. Doctor Tamboli, doctor Chokhar, doctor Shraddha Patil, doctor Hemant Jondhale तसेच आरोग्यसेवक दीपक महाजन, महेश पतंगे, सिमोन नवगिरे, नरेंद्र पोटे, रवींद्र पंडांगळे, आरोग्यसेविका शीतल निखाडे, अंजुम पठाण व आशा कर्मचारी व आरोग्य सहाय्यक राहुल बागुल आदी उपस्थित होते.